आमदार शिवाजी पाटील यांच्या सूचनेनुसार गडहिंग्लज आणि चंदगड येथे आढावा बैठक. मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांच्या अध्यक्षतेखाली विकास कामांचा सखोल आढावा. आवास, जलजीवन, स्वच्छता आणि सौर योजनांबाबत स्पष्ट सूचना.
चंदगड विधानसभा मतदारसंघातील विकास कामांमध्ये गती आणण्यासाठी आमदार शिवाजी पाटील यांच्या सूचनेनुसार गडहिंग्लज व चंदगड येथे मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीत गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील शासकीय योजनांची अंमलबजावणी, नागरी समस्या आणि विविध विकास कामांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीत आमदार शिवाजी पाटील स्वतः उपस्थित होते. त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना तातडीने वेळ देण्याची विनंती केल्यानंतर कार्तिकेयन यांनी संपूर्ण दिवस तीनही तालुक्यासाठी राखून ठेवत सर्व अधिकाऱ्यांना काटेकोर सूचना दिल्या. त्यांनी नागरिकांची गैरसोय होऊ नये आणि विकास कामांमध्ये कोणतीही ढिलाई होऊ नये यासाठी अधिकारी वर्गाला कठोर शब्दात निर्देश दिले. बैठकीत आवास योजना, जलजीवन मिशन, हर घर जल, सौर कृषी योजना, स्वच्छ भारत मिशन, कचरा व्यवस्थापन, पिण्याच्या पाण्याची तपासणी, सार्वजनिक शौचालय आणि पंधरा वित्त आयोग निधीच्या वापरावर भर देण्यात आला. तसेच शाळांमध्ये संगणक व सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची माहितीही यावेळी देण्यात आली. या बैठकीस प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे, माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, आवास प्रकल्प संचालिका सुषमा देसाई, स्वच्छ भारत प्रकल्प संचालिका माधुरी परीट, बीडीओ संतोष नागटिळक, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडेकर यांच्यासह विस्तार अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, ग्रामसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीनंतर आमदार पाटील यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन यांच्या तत्परतेचे व सकारात्मक दृष्टिकोनाचे कौतुक करत साहेबांसारख्या अधिकाऱ्यांची आज गरज आहे असे उद्गार काढले. विकास कामांमध्ये चंदगड मतदारसंघ कमी पडू नये यासाठी सर्व स्तरांवर प्रयत्न सुरू राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.